रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया पांडुरंगाचा छानसा असा अभंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद माऊली. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता पायात रुतली चुनखडी, खेळता खेळता पायात रुतली चुनखडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात खेळत फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. खेळता खेळता हातात टिचली बांगडी, खेळता खेळता हातात टिचली बांगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले.
तिसऱ्या दिवशी ज्ञानोबाले फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी. खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. चौथ्या दिवशी तुकाराम आले फुगडीच्या खेळात रंगून गेले. चौथ्या दिवशी तुकाराम आले फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली टिपरी. खेळता खेळता हातात आली टिपरी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. पंढरपुरात विठोबा खेळत फुगडी. धन्यवाद माऊली.